काढण्याची सोपी पद्धत शिकणार आहोत. तयार आहात तुम्ही सर्वजण? बघा, त्यासाठी आपल्याला 1 ते 10 पर्यंत या संख्येचे वर्ग माहीत असणं आवश्यक आहे किंवा या संख्येचे वर्ग पाठ असणं आवश्यक आहे. तर आपण ते काय करूया, वर्ग लिहून लिहून काढूया. सांगा मला, एकचा वर्ग, एकचा वर्ग 1, दोनचा वर्ग, दोनचा वर्ग 4, तीनचा वर्ग 9, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग सांगा, सहाचा वर्ग 36, शाबास. सातचा वर्ग सांगा, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग सांगा, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग सांगा 81 आणि 10चा वर्ग सांगा. Very good. 10 पर्यंत जर वर्ग माहीत असले आपल्याला तर आपण कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकतो. ठीक आहे, त्यासाठी आपण सुरुवात करूया. एकक स्थानी 5 असलेल्या संख्येचा वर्ग कसा काढायचा शिकायचं ना आपल्याला? तर बघा, आता एकक स्थानी 5 जसं आपण काढूया पहिले 15चा वर्ग. 15चा वर्ग काढत असताना लक्षात ठेवायचं, एकक स्थानी कोणता अंक आहे? 5. कोणता आहे? 5. या 5 या अंकाचा वर्ग किती आहे? 25. किती आहे? 25. हा 25 लिहायचा असा. नंतर दशक स्थानी कोणता अंक आहे लक्षात ठेवा, 1.
1,
एकच्या पुढचा अंक कोणता आहे? 2. मग 1 गुणिला 2 किती होतात? बे एक बे, म्हणजे उत्तर किती आलं?
225,
225. त्यानंतर बघा 25चा बघूया आपण, बरोबर आहे. 25 या संख्येचा वर्ग कसा काढायचा ते बघूया. पहिले करायचा आपल्याला 5चा वर्ग. 5चा वर्ग सांगा, 5चा वर्ग आहे 25.
25,
नंतर या 2चा वर्ग करता 2च्या पुढची संख्या किती आहे?
3,
3. मग 2 आणि 3चा काय करायचा?
गुणाकार 6,
बेत्रिक 6 ते या ठिकाणी मांडायचे. किती आलं उत्तर?
625,
625. आता बघा, आता काढायचा आपल्याला 45चा वर्ग. कितीचा वर्ग?
45,
बर, आता मला सांगा 45 या संख्येचा वर्ग काढत असताना एकक स्थानी कोणता अंक आहे? 5. मग या 5चा वर्ग किती आहे?
25,
25. आता 4 आणि 4च्या पुढची संख्या कोणती आहे?
5,
5. 4 पंच
20,
झालं. किती सोपं उत्तर आहे. किती झालं उत्तर? 2025.
25,
बरोबर आहे. आता मोठी संख्या घेऊया आपण, 85 घेऊया. किती घेऊया?
85,
85. आता काय तीच पद्धत, 5चा वर्ग सांगा,
25,
5चा वर्ग येतो 25. ठीक आहे. आणि 8च्या पुढील संख्या कोणती आहे?
9,
मग 8 गुणिला 9, 8चा पाढा 9 पर्यंत म्हणा, म्हणजे 8 9 72. उत्तर किती आलं आपलं?
225.
7225. 7225.
25.
या पद्धतीने आपल्याला कोणत्याही संख्येचा वर्ग काढायचा. आता बघा मुलांनो, आता एकक स्थानी 5 असताना आपण अशा पद्धतीने वर्ग काढू शकतो, पण आता एकक स्थानी 5 नाही तर मग कसे वर्ग काढायचे ते सुद्धा पाहूया आपण. प्रथम पाहूया 13चा वर्ग. ठीक आहे, खूप सोप्या पद्धतीने तुम्ही लवकर शिकसाल. तुम्हाला कोणत्याही किती काही मोठी संख्या असली त्या संख्येचा वर्ग काढता येईल. मला सांगा, 13चा वर्ग काढत असताना एकक स्थानी 5 आहेत का आता? नाही.
नाही.
मग त्यावेळेस काय करायचं? 3चा वर्ग सांगा किती आहे?
9.
म्हणजे एकक स्थानच्या अंकाचा वर्ग सांगायचा किती येतो? 9. पण लिहित असताना अशा पद्धतीने लिहायचं 0 9. त्यानंतर काय करायचं आपण, जे दशक स्थानी अंक आहे दशक स्थानचा अंक गुणिला एकक स्थानचा अंक किती येतो याचा गुणाकार?
3.
3 1 3. आणि याची दुप्पट करायची म्हणजे याला 2 न गुणायचं. 3 दोन्ही 3 दोन्ही 6, नाही 1 3 दोन्ही 6.
6. 6.
किती आलं उत्तर? 6. लिहिताना अशा पद्धतीने लिहायचंय. ठीक आहे. आणि एक शेवटची स्टेप राहिली, 1 या संख्येचा वर्ग लिहायचा. एकक स्थानी जे संख्या आहे, आता 1चा वर्ग किती आहे सांगा? 1.
1.
आता बघा या सगळ्याची बेरीज करायची अशा पद्धतीनं. मग 9 9, 0 आणि 6 6 आणि 0 आणि 1 1.
6.
उत्तर किती आलं? 169. त्यानंतर बघा आता पाहूया आपण 23 किंवा 27 या संख्येचा वर्ग करूया. कोणत्या संख्येचा? 27. प्रथम काय करायचं? 7चा वर्ग किती आहे सांगा?
49.
49. 7चा वर्ग 49.
49.
आता या दोघाचा गुणाकार करायचा म्हणजे 2 गुणिला 7 किती उत्तर? 7 दोन्ही 14. आणि या 14ची दुप्पट करायची म्हणजे 14 गुणिला 2, 14 दोन्ही 28.
28.
पण मांडत असताना अशा पद्धतीने मांडायचं म्हणजे दशक खाली एकक मांडायचा आणि हा जो दशक आहे तो बाजूला घ्यायचा. आता बघा आपण दोन स्टेप केला. पहिली काय केली? 7चा वर्ग केला. दुसरी स्टेप काय केली? एकक आणि दशकचा गुणाकार केला आणि त्या गुणाकाराची दुप्पट केली. ती दुप्पट किती आली? 28. आता तिसरी स्टेप आपली अशी आराध्या की राहिलेल्या दशक स्थानच्या दशक स्थानी जो अंक आहे त्या संख्येचा वर्ग करायचा. की कोणता अंक आहे मग तो? 2.
2.
मग सांगा 2चा वर्ग किती आहे?
4.
4. तर हे अशा पद्धतीने लिहायचं आहे. आता बघा बेरीज करा सर्वांची. आता एक या 9 खाली काही आहे का?
9.
9 9, 4 आणि 8
12.
12, 12 2, मग हातचे आले 1, 4 आणि 2 6 आणि 1.
2. 1. 7. 7.
उत्तर बरोबर आहे का? 729.
हो.
शाबास. आता या पुढचं पाहूया आपण. इथे घेतो या ठिकाणी या बॉक्समध्ये.
ठीक आहे, संख्या घेऊया आपण 83. किती 83 घ्या. ठीक आहे, 83चा वर्ग काय करायचं? पहिले 3चा वर्ग सांगा किती आहे?
9.
तर 0 आणि 9 असं लिहायचं. ठीक आहे, त्यानंतर दोन्ही संख्येची करा, दोन्ही अंकाची करा गुणाकार. 8 गुणिला 3 बरोबर 8 त्रिक 24 आणि त्याची दुप्पट करा, 24 गुणिला 2 बरोबर 48.
24.
मांडा अशा पद्धतीने. आता राहिला 8चा वर्ग करा. 8चा वर्ग किती आहे रे? 8 8 8 64.
64.
अशा पद्धतीने मांडणी केल्यानंतर याची बेरीज करा. नवाशी
9.
0 आणि 8 8, 4 दोन्ही 8 आणि 6 6.
8. 8. 6.
उत्तर चेक करा. आणि अशा पद्धतीने आपण किती काही मोठ्या संख्येचा वर्ग काढता येईल. काढता येईल तुम्हाला आता? चला, धन्यवाद.